नमस्कार, मी सतीश मोहिते. Hashtag Neta Mahane आपलं स्वागत आहे. राज्यातील निवडणुकांपैकी भोकर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडेही राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कारण आहे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार Ashok Chavan यांच्या कन्या भोकर विधानसभेमध्ये निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या आहेत. आपल्यासोबत स्वतः युवा नेत्या Sreejaya Chavan आहेत. ताई, तुम्ही पहिल्यांदाच निवडणूक लढताय, मात्र चव्हाण घराण्याची जी लिगसी आहे, चव्हाण घराण्याचं जे नाव आहे, त्याची तिसरी पिढी म्हणून तुम्ही या निवडणुकीत उतरला आहात. काय वाटतं, या घराण्याचं नावाचं दडपण येतं की कामाचा तुम्हाला चांगली पावती मिळेल? काय काय वाटतं तुम्हाला?
पहिल्या प्रश्नावरच कुटुंबाचा प्रश्न तुम्ही विचारलं. गेले कित्येक वर्ष आमचं परिवार आपल्या लोकांची, जनतेची सेवेत हजर आहे. त्यांची काय अडीअडचणी असतील, काय त्यांचे मागणे असतील, ते पूर्ण कसं करायचे ह्याच्या मागे आम्ही भरपूर प्रकाराने पूर्ण ताकद लावून लोकांसाठी हजर राहिलेलो आहोत. त्यामुळे दडपण तर नाही, पण जनतेकडनं प्रेम मिळालेलं आहे, भरपूर आशीर्वाद मिळालेला आहे, त्यांचं साथ मिळालेलं आहे.
बरं, चव्हाण कुटुंबाचा हा परंपरागत मतदारसंघ आहे. काय लोक का साथ देतील, काय वाटतं?
कारण भरपूर विकासाचे कामं झालेले आहेत. लेगेसी म्हणून नाही तर शंकरराव चव्हाण साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत. त्यांनी मराठवाड्याचे भागीरथ म्हणलं जातं त्यांना, आणि ज्यांची ताण भागवली त्या लोकांचं जेव्हा प्रेम दिसतो, त्या लोकांची जेव्हा डोळ्यात ती आशा दिसते की ह्या कुटुंबानी भरपूर केलेलं आहे आणि आशा आहे की पुढे सुद्धा करणार, ते पाहून जरा असं वाटतं की नाही, आम्हाला तर करायलाच पाहिजे, हे आमचं कर्म आहे की आम्ही त्यांच्यासाठी सेवेत हजर राहू.
तुम्ही अशोक चव्हाणांचा मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळही पाहिलेला आहे, नंतर त्यांच्या समोर थोडेसे संघर्ष पण आला, तो काळ सुद्धा पाहिला. मुलगी म्हणून वडिलांमागे कसं राहिलं?
मुलगी म्हणून आमच्या परिवारातला जो एक पिलर आहे, आमच्या वडिलांना त्या घराला आम्ही काय म्हणतो स्ट्रेंथ देण्यासाठी, ताकद देण्यासाठी आम्ही सगळेच, आमचं पूर्ण कुटुंब आणि तसेच आमचे भोकरचे लोक, सगळ्यांनी साहेबांना भरभरून एक स्ट्रेंथ दिलेली आहे, ताकद दिलेली आहे की हो, एका दोन दिवस निराशा असते पण नंतर परत उठून माणूस पुढे निघतो आणि जेव्हा पुढे निघतो तर झेप जास्त मोठी असते.
शेवटचा प्रश्न ताई, विजयाची किती खात्री वाटते?
विजयाची खात्री मी अशी आशा ठेवते की जेवढं प्रेम आणि जेवढं प्रेमाने लोकांनी माझं स्वागत केलं, मला इतकं आदर दिलं, सन्मान केलं माझं, गावोगावी आता गेले 4 महिने फिरते मी, लोकसभेला सुद्धा फिरले, विधानसभेला सुद्धा फिरले आणि तो प्रतिसाद लोकांकडे पाहून असं मला वाटतं की विजय निश्चित आहे.
या होत्या युवा नेता Sreejaya Chavan. Hashtag Neta Mahane त्यांनी दिलखुलासपणे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत, सोबतच विजयाची 100% खात्री व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन किरण कांबळेसह सतीश मोहिते, zee 24 तास, Nanded.
Zee 24 Taas.